चार टक्के व्याजानं पाच लाख घेऊन त्याचे व्याज दोन लाख दहा हजार देऊनही त्रास देत जातीवाचक शिवीगाळ केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. आरोपीनं अश्लील बोलत मनास लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केलं. या प्रकरणात सावकारी करणाऱ्यावर सावकारी आणि अॅट्रॉसिटीच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. राहुल काळभोर आणि विशाल काळभोर अशी गुन्हा दाखल करण्यात आलेल्यांची नावे आहेत. याबाबत सत्तेचाळीस वर्षीय अनुसूचित जातीच्या महिलेनं लोणी काळभोर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. हा प्रकार दोन हजार वीस ते आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान घडलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तक्रारदार यांच्या पतीनं त्यांच्या दुकानाच्या नूतनीकरणासाठी राहुल काळभोर याच्याकडून दोन हजार वीसमध्ये पाच लाख रुपये चार टक्के व्याजानं घेतले होते. त्यांनी राहुल याचे दोन लाख दहा हजार व्याज स्वरूपात परत केले होते. तरी आरोपी तक्रारदाराच्या कुटुंबियांना त्रास देत होता. एकदा आरोपीने तक्रारदारांच्या मुलाची बुलेट अडवून त्याची चावी काढून घेत पैशांची मागणी केली. त्यानंतर त्यांची कार तक्रारदाराच्या दुकानाला आडवी लावून त्यांना जातीवाचक शिवीगाळ केली. तसेच आम्हाला शहाणपण शिकवता काय असं म्हणून अपमानित केले. यावेळी तक्रारदारांचे पती त्यांना समजावून सांगत असताना आरोपींनी अश्लील भाषेत बोलून स्त्री मनास लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केलं. या सर्व प्रकारानंतर तक्रारदार महिलेने लोणी काळभोर पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दिली आहे.